बीड जिल्ह्याचे आपले लोकप्रिय खासदार आणि आपण जनतेतून निवडून दिलेले आणि आपल्या सगळ्या मनातले असलेले खासदार आपण बीड जिल्ह्यासाठी निवडून दिलेले आहेत. त्यांचं नाव माननीय बजरंग बाप्पा सोनवणे असून आज त्यांचा वाढदिवस आहे. मी जिल्हा संघटक नसरीन बागवान आणि सेलुको तालुका अध्यक्ष शेख जब्बार हसन, आम्ही दोघं मिळून आणि कन्या शाळेचे वगैरे सर मुख्याध्यापक आणि मुलांच्या शाळेचे मुख्याध्यापक शेळके सर आणि बाकीची आमची सगळी टीम आज बाप्पाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी मुलींच्या आणि मुलांच्या दोनांच्या शाळेत आलेलो आहोत. आणि आता इथं बाप्पाच्या वाढदिवसानिमित्त खाऊ वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. तरी मी माझ्या वतीनं आणि आमच्या सगळ्या टीमच्या वतीनं माननीय बजरंग बाप्पा सोनवणे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांच्या पुढील वाटचालीस असाच आनंद त्यांचा का वाटचालीस माझ्या शुभेच्छा असेल आणि त्यांनी असंच मनापासून काम करावं आणि जनतेसाठी जनतेच्या ज्या काही प्रश्नांची हे असेल ते मार्गी लावावं एवढं सांगते आणि माननीय बाप्पांना परत एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.